नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी अमृतसरी झणझणीत चमचमीत असे छोले व त्याच्यासोबत फुग्यासारखे टम्म फुगलेले भटुरे बनवणार आहोत. बराच वेळेस काय होतं, भटुरे बनवताना ते फुगत नाहीत किंवा वातड बनतात. तर भटुरे हे शंभर टक्के फुगण्यासाठी, त्याचबरोबर बराच वेळ तसेच सॉफ्ट राहण्यासाठी, तसेच छोल्यांना रंग येण्यासाठी खूप काही महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर चला तर मग व्हिडिओला लगेच लाईक करा व व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. चला तर मग आपल्या आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक वाटी छोले तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले होते. छोले भिजवताना आपण यामध्ये चिमूटभर सोडा घातलेला होता, त्यामुळे आपले हे छोले छान असे भिजले गेलेले आहेत. तर या ठिकाणी आपण एक छोटा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती दोन चमचे चहा पावडर ॲड करायचे आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चार ते पाच लवंगा, त्याचबरोबर तीन ते चार काळी मिरी ॲड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी छोटा चमचा ओवा ॲड करून घ्यायचा आहे. हे सर्व ॲड करून झालं की आता आपल्याला या कॉटनच्या कपड्याची एक छोटीशी पोटली बांधून घ्यायची आहे. खडे मसाल्यांमुळे या छोल्यांना छान फ्लेवर येतो, त्याचबरोबर चहा पावडरमुळे याला रंग देखील खूप छान येतो. तर या ठिकाणी आपली पोटली बनवून तयार आहे. आता आपण जे छोले भिजून घेतलेले होते ते आता आपल्याला कुकरमध्ये व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण भिजवलेले छोले कुकरमध्ये ॲड केलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये दीड ग्लास पाणी ॲड करायचं आहे. छोल्यांच्या वरती थोडंसं पाणी येईल एवढं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये आपण जी पोटली बनवून घेतलेली होती ती यामध्ये ॲड करूया. त्याचबरोबर आपण यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून घेतल्यामुळे आपले हे छोले छान असे मऊसूत शिजले जातात. सर्व ॲड करून झालं की आता आपल्याला कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून आधी आपल्याला मोठ्या गॅसवरती एक शिट्टी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मध्यम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या घेऊन हे छोले व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण भटुऱ्यांचं पीठ भिजून घेऊया. त्यासाठी आपण परातीमध्ये दोन वाट्या मैदा ॲड केलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव वाटी बारीक रवा, त्याचबरोबर पाऊण वाटी दही ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा पिठी साखर ॲड करून घ्यायची आहे. पिठी साखर ॲड करून झाली की आता आपल्याला यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा, त्याचबरोबर पाव चमचा बेकिंग पावडर यामध्ये ॲड करायचे आहे. बेकिंग सोडा व बेकिंग पावडरमुळे आपले हे भटुरे छान खुसखुशीत बनतात, त्याचबरोबर टम्म फुगतात. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. मीठ ॲड करून झालं की आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी जे दही वापरलेलं आहे त्या दह्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला काही पाणी लागलं तर थोडंसं वरून पाणी ॲड करून आपल्याला हे भटुऱ्यांचं पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. भटुऱ्यांचं पीठ हे नेहमी थोडंसं सैलच मळायचं असतं. पीठ सैल मळून झालं की आता आपण यावरती दोन चमचे तेल ॲड करून घेऊया व आपल्याला हे पीठ आता या तेलामध्ये व्यवस्थित असे मऊ मळून घ्यायचे आहे. पीठ व्यवस्थित मऊ करून झालं की आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला या पिठावरती एक ओला कपडा व्यवस्थित असा पिळून यावरती टाकून घ्यायचा आहे व आपल्याला या पिठाला मिनिमम दोन तास व्यवस्थित असे भिजून घ्यायचे आहे. याला तुम्ही रात्रभर देखील भिजून घेऊ शकतात. तर एकीकडे आपले छोले देखील व्यवस्थित असे शिजून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले हे छोले छान असे मऊसूत शिजलेले आहेत. आता आपण हे छोल्यांचं पाणी देखील या ठिकाणी असंच ठेवलेलं आहे, कारण आपल्याला या ठिकाणी हे छोल्यांचं पाणी भाजी बनवताना वापरायचं आहे. चला तर मग आपण तोपर्यंत छोल्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी लोखंडाची कढाई घेतलेली आहे. लोखंडाची कढाई घेतल्यामुळे या छोल्यांना रंग अजूनच छान येतो. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे. या भाजीला तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्तच वापरायचं असतं. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण यामध्ये पाव चमचा ओवा ॲड करून घेऊया. ओवा ॲड करून घेतल्यामुळे या भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. ओवा छान असा फुलला की आता आपल्याला यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की आता आपण यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये ॲड करून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट देखील यामध्ये ॲड करायची आहे. अद्रक लसूणच्या पेस्टमधला कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट या कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यासोबत आपला कांदा देखील व्यवस्थित परतला जाईल. तर या ठिकाणी आपला हा कांदा छान असा परतला गेलेला आहे. याला छान असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले ॲड करून घेऊया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठा चमचा छोले मसाला ॲड केलेला आहे. तर या ठिकाणी आपण रेडीमेड छोले मसाला ॲड केलेला आहे. तुमच्याकडे घरगुती छोले मसाला असेल तर तुम्ही तो देखील ॲड करू शकतात. आता आपण यामध्ये अर्धा चमचा धने पावडर ॲड केलेली आहे. धने पावडर ॲड करून झाली की आता आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट ॲड करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करून घेऊया. जिरा पावडर ॲड करून झाली की आता आपल्याला हे सर्व पावडर मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला या मसाल्यांना छान असे तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत.
तर या मसाल्यांना तेल छान सुटलेले आहे. आता आपण यामध्ये दोन मोठ्या टोमॅटोंची पेस्ट करून यामध्ये ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी आपण दोन मोठ्या पूर्ण पिकलेल्या टोमॅटोंची पेस्ट बनवून घेतलेली होती. ही पेस्ट आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. ही पेस्ट आता आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की आता आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून घेतल्यामुळे ही टोमॅटोची पेस्ट अगदी झटपट अशी परतल्या जाईल. तर आता आपण यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड करून झालं की आता आपल्याला ही टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली ही पेस्ट व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण जे छोले शिजून घेतलेले होते त्या छोल्यांपैकी आपल्याला यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा छोले यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. छोले यामध्ये ॲड करून झाले की आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे छोले यामध्ये व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छोले यामध्ये मॅश करून घेतल्यामुळे आपल्या या ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो व त्यामुळे आपल्या या भाजीची टेस्ट ही अजूनच छान लागते. तर या ठिकाणी आपले हे छोले व्यवस्थित असे मॅश करून झालेले आहेत. आता आपण यामध्ये लगेच आपण छोले शिजवताना जे पाणी वापरलेलं होतं ते पाणी यामध्ये ॲड करून घेऊया. यामध्ये आपण छोले मॅश करून टाकलेले आहेत, त्यामुळे हा मसाला कढाईला लगेच तळाशी चिटकू शकतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये लगेच पाणी ॲड करून घ्यायचे आहे. पाणी ॲड करून झाले की आता आपण या ठिकाणी जे छोले शिजवून घेतलेले होते ते छोले आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे छोले या मसाल्यांसोबत व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी छोले हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपल्याला ही छोल्याची भाजी दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित अशी मध्यम गॅसवरती उकळून घ्यायची आहेत. तर भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी एक तडका बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण एका तडका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड केलेले आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की आता आपण यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या ॲड करूया. मिरच्या व्यवस्थित परतल्या की आपल्याला यामध्ये काही अद्रकचे काप अशा प्रकारे कापून यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. हे सर्व व्यवस्थित परतलं की गॅस बंद करायचा व या ठिकाणी आपली भाजी देखील व्यवस्थित उकळत आहे. आता आपण यावरून हा तडका टाकून घेऊया. तडका या भाजीवरून टाकून घेतला की आता आपल्याला याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहे व याला अजून दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपली ही छोल्यांची भाजी बनवून तयार आहे. आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया व या कोथिंबीरला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपली ही छोल्यांची भाजी व्यवस्थित बनवून तयार आहे. त्याचबरोबर आपलं या ठिकाणी दोन तास झालेले आहे. आपलं भटुऱ्यांचं पीठ देखील व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून या पिठाला एकदा परत मऊ करून घेऊया.
पीठ व्यवस्थित मऊ करून झाले की आता आपल्याला याचे भटुरे बनवायला घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी याचा एक गोळा तोडून घेऊया. तर भटुरे हे शक्यतो मोठ्या आकाराचे असतात, त्यामुळे आपण या ठिकाणी लाडू एवढा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या पिठाचे देखील गोळे बनवून घेऊया. तर सर्व गोळे बनवून झाले की आता आपल्याला या गोळ्यांवरून अशा प्रकारे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल ॲड करून झाले की आता आपल्याला हे तेल हाताने सर्व गोळ्यांना व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. सर्व गोळ्यांना तेल लावून झाले की आता आपण यावरून एक ओला कपडा टाकून घेऊया आणि आपण या गोळ्यांना दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित असे भिजून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्या भटुऱ्यांना अजिबात क्रॅक जात नाहीत किंवा हे भटुरे अगदी छान असे टम्म फुगतात. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले हे गोळे छान असे भिजलेले आहेत. आता आपण भटुरे बनवायला घेण्याआधी या ठिकाणी आपण कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी एक भटुरा लाटून घेऊया. तर भटुरे लाटत असताना आपल्याला याला अजिबात पीठ लावायचे नाही, तर याला आपण तेल लावूनच हा भटुरा व्यवस्थित असा लाटून घेऊया. तर भटुरे लाटत असताना सर्वात मेन गोष्ट म्हणजे भटुरे हे नेहमी आपल्याला एकाच साईडने लाटून घ्यायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हा भटुरा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. या भटुऱ्यांच्या आपल्याला शक्यतो कडा लाटून घ्यायच्या असतात. मध्ये हा भटोरा थोडासा जाड ठेवायचा व कडा आपल्याला याच्या पातळ करून घ्यायच्या असतात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा भटोरा आपल्याला जेवढा मोठा लाटून घेता येईल तेवढा आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित भिजल्या गेल्यामुळे आपल्याला हा भटुरा लाटायला अगदी सोपा जातो आहे. तर या ठिकाणी आपला हा भटुरा व्यवस्थित असा लाटून झालेला आहे. आता आपण त्याला दोन्ही हाताने व्यवस्थित उचलायचे आहे व या ठिकाणी आपले तेल देखील व्यवस्थित तापलेले आहे. आता आपण हा भटुरा या तेलामध्ये तळायला सोडूया. तर भटुरे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला झाऱ्याने या भटुऱ्यावरती तेल उडवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित भिजल्यामुळे आपला हा भटुरा छान असा टम्म फुगलेला आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला हा भटुरा दोन्ही साईडनी व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या भटुऱ्याला छान असा रंग आलेला आहे व एकदम फुग्यासारखा टम्म फुगलेला आहे. दुसरा देखील भटुरा तुम्ही बघू शकता तेलात टाकताच अगदी टम्म फुगलेला आहे. तर अशा प्रकारे आपण यावरून झाऱ्याने व्यवस्थित असे गरम तेल उडवायचे आहे, त्यामुळे हा भटुरा लगेच टम्म फुगतो. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीचे देखील भटुरे बनवून घेऊया.
तर सर्व भटुरे तळून झाल्यावर आपण छोले व भटुरे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले हे भटुरे बाहेरून अगदी टम्म फुगलेले व आतमधून अगदी मऊ असे बनलेले आहेत. चला तर मग या ठिकाणी आपले झणझणीत व चमचमीत अशी अमृतसरी छोले भटुरे या ठिकाणी बनवून तयार आहेत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत bye, take care, thank you.